बघा आता मागच्या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारचे प्रश्न शॉर्ट ट्रिकने पण सॉल्व करायला शिकवलेला आहे आणि लॉंग ट्रिकने पण. ठीक आहे, आता बघा याला आपण शॉर्ट ट्रिकने सॉल्व करूया, याला पण शॉर्ट ट्रिकने सॉल्व करूया. ठीक आहे, आता काय ह्याचा उत्तर आपण इथं लिहूया. 6/35 जिथं हे आहे तिथं गुणाकार करा आणि याला रेसिप्रोकल करा, म्हणजे 7 वर 3 खाली. आला लक्षात? बघा 7 5 35, 3 दुनी 6, 2/5 आला, गुणीला किती 100. बरं 100 का बरं करतो आपण, कारण शेकडा विचारलेला आहे. 5 दुनी 10 म्हणजे 20, 20 दुनी 40. याचा उत्तर आलेला आहे 40. आलं लक्षात? लॉंग ट्रिकनं पण येते, पण लॉंग ट्रिकचा वापर करू नका, आपण शॉर्ट ट्रिकचा वापर जास्त प्रकारात करू. याचा उत्तर आपण इथं करूया. 5/12 गुणाकार करा, त्याला रेसिप्रोकल करा, 3/2. आलं लक्षात? 3 चौ 12 आणि इथं 5च येणार हं, कारण हा कपणार नाही, म्हणजे 5/4 दुनी 8 गुणिला 100. आलं लक्षात? मग याला भाग द्या, याला एक काम करा 500 करून टाका. ठीक आहे, आणि याला 8ने भाग देऊन द्या. 8 8 7 56, 8 सकम 48, 2, 8 दुनी 16, 4, 8 पंचे 40. म्हणजे आन्सर किती आला? 62.5 आला. तुमचा पण आला? मग हाच आन्सर असेल 62.5. यस. अशा प्रकारे आपण लॉंग ट्रिकचा वापर न करता शॉर्ट ट्रिकच्या माध्यमाने अशा प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करा.